दहिसर आर उत्तर विभागात भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांविरुद्ध आरपीआयने मोर्चा काढला. मुंबईतील अपूर्ण काँक्रीट रस्त्यांमुळे वाहतूक आणि अपघातांचा धोका वाढला आहे. 31 मे पर्यंत कामे पूर्ण न झाल्यास आरपीआय धडक मोर्चा काढणार आहे. ठेकेदारांच्या धीमी गतीने सुरू असलेले कामे आणि झाडांवर अनधिकृत वायरीमुळे होणारा जीवित धोका यावर आरपीआयने चिंता व्यक्त केली. भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी जिल्हा अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी केली.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आर उत्तर दहिसर विभागावर रिपब्लिकन पक्षाचा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि या मोर्चाचा आशय असा आहे की मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये संपूर्ण मुंबई असेल, आर उत्तर विभाग असेल, आर मध्य विभाग असेल, संपूर्ण महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये बऱ्याच महिन्यापासून रोडची कामं सुरू आहेत आणि रोडची कामं आता पावसाळा आला तरी पूर्ण झालेले नाहीत आणि त्याच्यामुळे प्रचंड असा ट्रॅफिकला आणि जनतेला त्रास होतोय. ट्रॅफिक जाम होते, काही ठिकाणी ऍक्सिडेंट झालेले आहेत, काही ठिकाणी नाले खोदून ठेवलेले आहेत आणि त्यांचं काम अपूर्ण झालेलं आहे. आणि महानगरपालिकेने ठरवून दिलेल्या कालावधीमध्ये कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरदारांनी, ठेकेदारांनी काम पूर्ण केलेलं नाही. अशा ठेकेदारावर दंडात्मक कारवाई व्हावी, त्यांना ब्लॅक लिस्टेड करावं अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. दुसरा विषय आहे की जे झाडावरचे जे केबल वगैरे आहेत आणि ते हार्टिकल्चर अधिकारी जे आहेत निलेश धनावडे म्हणून, तो मुजोर अधिकारी आहे या आर उत्तर विभागामध्ये आणि त्यांच्या संगनमताने केबलवाले असतील, नेटवाले असतील, अनेक असे व्यावसायिक लोकांच्या संगनमत करून त्यांनी झाडावर अशा वायरी टाकल्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. झाडाची ट्रेटिंग करत असताना काही गाड्यावर, घरावर झाडं पडलेली आहेत, काही बऱ्याचशा लोकांची नुकसान झालेले आहेत. तर अशा अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी, त्यांची निलंबनाची कारवाई व्हावी, हाही आमचा विषय आम्ही घेतलेला आहे. त्याच पद्धतीने पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्याच्या तोंडावर सगळ्या विभागामध्ये मग झोपडपट्टी असेल, सोसायटी असतील, इमारती असतील, हा सगळीकडे ज्या ज्या ठिकाणी पाणी साठते त्या ठिकाणी कीटकनाशक फवारणी झाली पाहिजे, नाले गटार साफ झाली पाहिजेत. आणि काही आता नवीन कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. कॉन्क्रिटीकरण झाले असताना जे अगोदर स्पीड ब्रेकर होते डांबर रोडला, ते स्पीड ब्रेकर गेल्यामुळं गाड्यांची स्पीड वाढलेली आहे आणि अपघात वाढलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही महानगरपालिकेला विनंती केलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी रोडची कामं झालेली आहेत त्या त्या ठिकाणी स्पीड ब्रेक गतिरोधक आपण तात्काळ बसवले पाहिजेत, जेणेकरून आपण अपघात टाळू शकतो. अशा अनेक प्रकारच्या विषयावर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज मोर्चा आम्ही आणलेला आहे.
आणि या विभागाचे आमचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय वेंगुर्लेकर साहेब यांनी चांगल्या पद्धतीनं शिष्टमंडळाला आश्वासन दिलेलं आहे. आमच्या भावना त्यांनी समजून घेतलेल्या आहेत, समस्या त्यांनी समजून घेतलेल्या आहेत आणि या समस्या तात्काळ 8 दिवसामध्ये आम्ही सोडवू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आम्ही त्यांचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि जर आमचे विषय नाही सुटले तर पुन्हा एकदा 1 जूनला किंवा 2 जूनला हा मोर्चा पुन्हा मोठ्या संख्येने आर वार्डावर येईल असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
आशिष शेलार देखील मुंबईची पाहणी केलेली आहे रस्त्यांची, तर त्यांनी देखील वक्तव्य केलेलं आहे की अपूर्ण राहिलेल्या कामावर.
नाही नाही, निश्चितच अपूर्ण राहिलेले आहेत. आता हे ठेकेदारांनी काय केलेलं आहे की जो कालावधी त्यांना ठरवून दिलेला होता टेंडरमध्ये तो कालावधी संपलेला आहे, पण तरी सुद्धा कामं अपूर्ण झालेले आहेत आणि त्याच्यामुळे मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. आणि आशिष शेलार जे या मुंबई उपनगरचे पालकमंत्री आहेत आणि तो विषय घेतला, चांगला विषय आहे, आम्ही त्यांच्या मताशी सहमत आहोत. आणि मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत यांना आम्ही विनंती करतोय की रोडची कामं जी अपूर्ण झालेली आहेत ते तात्काळ पूर्ण करावीत आणि जनतेला ट्रॅफिक मधून अपघातामधून मुक्त करावं.